जोहार मित्रांनो, जय आदिवासी. आज वाढवण बंदर जो आपल्या पालघर जिल्ह्यातील वाणगाव चिंचणी या भागामध्ये जो वाढवण गाव आहे, या वाढवणमध्ये जो बंदर महाविनाशक महाकाय असा हा जो बंदर बनणार आहे, या बंदराविषयी आज सुनावणी होती की नेमका बंदर तयार होणार आहे की नाही, यासाठी पालघर या ठिकाणी सुनावणी होती आणि त्या ठिकाणचा हा तुम्ही आधी बघितलेला व्हिडिओ मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. या ठिकाणी
मी आता सुनावणीच्या ठिकाणी आलेलो आहे आणि इथे मला दिसत आहेत की बरेचसे परप्रांतीयसुद्धा जमलेले आहेत. आपण जरा त्यांना विचारूया की तुम्ही इथे कशासाठी आलेले आहात. भैया जी, कहाँ से आए हो? हाँ, बिडको से. क्यों आए हो? रैली में आए हैं. किस चीज़ का रैली है? नहीं, ठीक आहे, ठीक आहे. अजून बघूया इथे रॅलीमध्ये किती किती. भैया जी नमस्ते, क्यों आए हो यहाँ पे?
हाँ,
भाभी जी, क्यों आए हो यहाँ पे?
कहाँ से आए? समर्थन में आए हो? कहाँ से? क्यों?
बोईसर से, बोईसर.
ये कौन सा समर्थन? वाढवण को समर्थन, रद्द करने का समर्थन?
नहीं, समर्थन में है, बनाने का.
तो क्यों, क्या क्या फायदा है आपका उसमें? क्या फायदा है आपको? क्या क्या मालूम है?
बनेगा, बनेगा तो सबको रोजगार मिलेगा, हर आदमी का मतलब काम का.
कौन से गांव से आए हैं आप?
बोईसर.
हा प्रकल्प वाढवण बंदर तयार व्हावा यासाठी भाड्याने लोकांना 100-100, 500-500, 1000-1000 रुपये पैसे देऊन त्या ठिकाणी प्रकल्पाला समर्थन देण्यासाठी आम्ही आलोत किंवा प्रकल्प व्हायला पाहिजे यासाठी बाहेरील व्यक्ती, परप्रांतीय, ते पालघर जिल्ह्यातलेही नाही, बाहेर राज्यातून आपल्या बोईसर MIDC आणि आजूबाजूच्या भागांमध्ये राहणारे परप्रांतीय लोक या वाढवण बंदराचा जो निर्णय जो आज होता, सुनावणी होती, त्या ठिकाणी उपस्थित झालेले होते आणि त्या ठिकाणी वाढवण बंदर तयार व्हावा यासाठी परप्रांतीयांचा समर्थन होता की तयार झाला पाहिजे वाढवण बंदर, जेणेकरून रोजगार भेटेल. पण
समुंदर में आप गए थे कभी? कभी मच्छी मारी है? हाँ, यहाँ के महाराष्ट्रियन लोगों को मालूम है कि वो मच्छी मार मछुआरों का क्या समस्या है? तो आप रवि सिंह ने बोल दिया तो इसलिए आ गए।
आप ये समझ लो भैया, ये समझ लो कि जैसे आपको बुलाया है ना, कभी कभार आपके गांव पे भी ऐसे ही प्रोजेक्ट आने वाला है और जब प्रोजेक्ट आएगा ना तो ऐसे ही वहाँ पे भी भीड़ बुलाया जाएगा और आपके समर्थन में नहीं, आपको आपके विरोध में खड़ा किया जाएगा. सो जिनके लिए आप अभी खड़े हो, कल को आपका जब गांव फूटेगा ना तो ऐसे ही होने वाला है. वही लोग फिर बाहर बाहर से लोग ऐसे ही मंगाएंगे और आपके खिलाफ खड़े करेंगे. फिर देखना कौन अच्छा है कौन बुरा है. अभी हम लोग को पता चल रहा है कि कौन अच्छा है और कौन बुरा है. ठीक है,
आपको समझ में आ रहा है? आपको आपके गांव से निकाल दिया तो चलेगा? आपके यूपी से आपका जो गांव है, कहाँ से आपका गांव कौन सा है?
आपका रोजी रोटी खेत हटिया दिया तो चलेगा? नहीं चलेगा ना.
यूपी में कौन सा? आजमगढ़। आजमगढ़ से आपको हकाल दिया तो चलेगा आपको?
खाली एयरपोर्ट बना रहे हैं तो
नहीं, तो आपको अच्छा लगा आपको हकाल दिया तो? आपको आजमगढ़ से हकाल दिया आपके लीडर ने, अच्छा लगा आपको?
नहीं, वहाँ से हटा के दूसरी जगह दे रहे हैं।
किधर किधर? आजमगढ़ से हटा के बम्बई में भेज दिया उन्होंने। उन्होंने पैसे दिए थे आजमगढ़ वालों ने या उधर के लीडर ने आपको कि आ जाओ इधर, मुफ्त में घर दूंगा?
पण हा वाढवण बंदर आमच्या आदिवासी गोरगरीब जनतेच्या पोटावरती पाय ठेवून तोंडातला घास खाणारा असा हा वाढवण बंदर आहे. या वाढवण बंदरामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान होणार आहे. आजूबाजूला जेवढे काही शेतकरी आहेत त्या शेतीवरही परिणाम होणार आहे, त्यांच्या जमिनी जाणार आहेत. त्या व्यतिरिक्त मच्छीमार आपल्या पालघर जिल्ह्यात भरपूर किनारपट्टी आहे, डहाणू आहे, सातपाटी आहे, बोईसर आहे, तारापूर चिंचणी आहे, त्याच्यानंतर वसई विरारपर्यंत जो काही बीचचा किंवा जो समुद्र किनाऱ्याचा परिसर आहे, या परिसरामध्ये जे जे मच्छीमार मच्छीचा व्यवसाय करतात, मच्छीमारीचा व्यवसाय करतात, त्यांच्या तोंडातला घास निघून जाणार आहे आणि मच्छीमारावर सुद्धा परिणाम होणार आहे. त्याच्यामुळे हा वाढवण बंदर पालघर जिल्ह्यात नको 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 यासाठी मोठ्या प्रमाणात स्थानिकांचा विरोध आहे. मात्र परप्रांतीय या सुनावणीमध्ये सहभाग होऊन वाढवण बंदर झाला पाहिजे आणि वाढवण बंदर झाल्यानंतर रोजगार निर्माण होईल. मात्र रोजगार नाही तर बेरोजगार निर्माण करेल आणि हा वाढवण बंदर खूप मोठा बनणार आहे. अर्धा समुद्र पुरून त्याच्यानंतर हा वाढवण बंदर तयार करणार आहेत. तर हा समुद्र पुरण्यासाठी आपल्या पालघर जिल्ह्याच्या आजूबाजूला जेवढी काही विशाल काही टेकड्या आहेत, डोंगर आहेत, हे डोंगर पोखरून या डोंगराची माती या समुद्रामध्ये भराव करतील. समुद्रामध्ये भराव केल्यानंतर समुद्राचं पाणी त्या ठिकाणी तुंबेल आणि ते पाणी तुंबल्यानंतर आजूबाजूचे जेवढे काही समुद्र किनारे आहेत, या समुद्र किनाऱ्यावरती पाण्याचा जो दाब आहे तो खूप बाहेर येईल आणि या सर्व गोष्टींवर मोठ्या प्रमाणात परिणाम होणार आहे. तर आजच्या दिवशी सुनावणी होती, मात्र हे परप्रांतीय येऊन असा समर्थन करत आहेत, अशांचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. तुम्ही आमच्या भागातले नाही, तुम्ही आमच्या जिल्ह्यातले नाही, मग हे बोलण्याचा अधिकार तुम्हाला नाही. वाढवण बंदर आम्हा स्थानिकांना नको, आमच्या आदिवासी गोरगरीब जनतेसाठी काहीही उपयोगाचा नाही आणि वाढवण बंदर आम्हास नको, वाढवण बंदर आम्हाला पाहिजेच नाही, असा जाहीर निषेध वाढवण बंदराविरोधात असलेल्या सर्व व्यक्तींचा, सर्व नागरिकांचा पाठिंबा घेऊन हा व्हिडिओ मी बनवतोय की आम्हाला या पालघर जिल्ह्यात वाढवण बंदर नकोयच, नकोयच, नकोयच. पण परप्रांतीय जर वाढवण बंदर बनावा यासाठी समर्थन करत असतील तर परप्रांतीय सुद्धा आमच्या जिल्ह्यामध्ये नको असा आम्ही जाहीर निषेध करतो. तर आजचा हा व्हिडिओ यासाठी की हे कुठेतरी राजकारण होत आहे. परप्रांतीय जे आलेले आहेत यांच्यासोबत राजकीय षडयंत्र होतोय. ज्या सरकारला वाटतंय की वाढवण बंदर या ठिकाणी व्हायला पाहिजे, ते सरकार या लोकांना, परप्रांतीय लोकांना पैसे देऊन, त्यांना विकत घेऊन अमाप गर्दी जमवून त्या ठिकाणी वाढवण बंदर तयार व्हावा यासाठी समर्थन देण्यासाठी त्या ठिकाणी घेऊन आलेत. मात्र असं आम्ही कदापि सहन करणार नाही. असं जर असेल तर तुम्हाला आमच्या जिल्ह्यातही ठेवणार नाही, असा आवाहन पालघर जिल्ह्यातील स्थानिक आदिवासी लोकांनी यावेळेस सांगताना, मांडताना दिसून आले. तर एकंदरीत हा पूर्ण व्हिडिओ वाढवण बंदराविरोधात होता आणि जे जे समर्थन करत आहेत त्यांचाही जाहीर निषेध. वाढवण बंदर पालघरमध्ये नकोच, नकोच, नकोच. जोहार, जय आदिवासी. तुम्हाला काय वाटतं, वाढवण बंदर आपल्या भागात आला तर काय होऊ शकतं? तुमच्या डोक्यातील, तुमच्या मनातील भावना या व्हिडिओ खाली कमेंट्स करून सांगा. आणि वाढवण बंदर नको यासाठी आपण काय करू शकतो हेही सजेस्ट करा या व्हिडिओच्या खाली, जेणेकरून मीही त्या रिलेटेड एखादा व्हिडिओ बनवून परत लोकांना जागृत करण्याचा प्रयत्न करीन. जोहार, जय आदिवासी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.